पैसे पडले तसेच. यांना म्हटलं दोन तीन पा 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 नाही तर मग अजून काहीतरी सरे बिरे पाडून द्या म्हणलं. आम्ही घेतो टोंगळ्या लावून दोघे सासू ना. पण कायच काय ते सोनाला बी नुसतं घरातलंच काम लागत, ती बी घराच्या बाहेर निघत नाही. आता हे मलाच आहे ना हे टोंगळे टांगळे काय लावून दिले बाई, असा जरशी आराम नाही माझ्या जीवाला. कायच वाईट आहे आपल्या जीवाला, नुसतं काम काम काम. हे माणसं चांगलं आहे गडी माणूस बाहेरून हिंडून फिरून यायचं, मित्रमंडळीत बसायचं. आणि मी जरशी कुठे गेले का माझ्या सोन्याचा आवाज आहेच या घरी चालत देते मी, काय कामच नाही. हिला टोंगळे काय मध्ये ते कळत नसेल अजून. आयाल अगं येते काय घराच्या बाहेर?
हा हा आले
काय चालत तिचं घरामध्ये काय नाही. आता भांडे घासले सारं व्हायले, पण ती घरातच कोंबडी आणि खुडखुड खुडखुड करीन,
आले ना त्या आले
बाहेर निघतच नाही अशी. अगं नाही का अजून पत्ता नाही.
आले ना.
मी काय म्हणते, अगं हे आपल्याला त्या सासऱ्याने टोंगळे लावायला सांगेले, तुला माहिती का काय म्हणते
हा नाही बाई, मला नाही माहित.
कसे लावायचे ते?
तुम्ही सांगा ना, मी करते.
भाई आता इथून सुरुवात आहे का?
अहो, मी केलं नाही हे काम कधी.
नाही मग तो आई बापा काय शिकेल नाही तुला? घेतला उंडा आणि दिला आमच्या आवली करून.
हा, मग हुंडा जास्त दिला ना.
हा उंडा दिला आहे ना तो बापाना, बरोबर आहे.
मग
हुंड्यामध्ये मग अशीच येते ना.
तुमचं पोरगा कुठं नोकरी नाही का? हुंडा किती मोजला?
पोल्ट्रीवर कामाला आहे महापोरग, काय पंधरा हजार रुपये महिना आहे त्याला, कमी आहे का? हा
आता तुम्ही सांगा ना, मी करते. अहो
आता तो सासरा आले का ते आपल्याला आणून आणून देईन तिकडे वावरात, आपण दोघी टोंगळे लावून देऊ. हे बाई असे लावायचे इकडून लावले का हा मग याच्यातून असा कोंब येतो है ना.
हे अशी लावायची आणि जागा किती सोडायची मध्ये?
लांब लांब लावा लागत ते. आता इथे एक लावला का समजा हे एक, मग तिकडे एक, असं हे बाई असं लावा लागत ते. मला माहित नाही अजून,
बाई मी कधी रानात नाही गेले ना.
मी तरी कुठे लावेले सगळं तो सासराच करून घेतो. बाय लावितो.
तुम्हाला म्हणजे माझ्या सासऱ्याने शिकवलं हा, मग मला माझ्या नवऱ्याने शिकवा ना.
हा तुझा नवरा दुसरीकडे काम करतो, ते केव्हा शिकेन तुला काम? तुझा सासरा तुला सारं शिकून देईन, त्याला सारं येतं.
कुठे गेले?
ते जायला गावात येईनच आता, बाय बी आणतील पाहून, नाही तर मग काहीतरी सऱ्या तरी पाडून देत ना.
काय नाही, मस्त गप्पा मारते काय सांगतो हा?
काय आता गप्पा मारवलं का आम्ही?
काय वाटत नाही तुला असं काही?
अहो
हा, तुमचीच वाट पाहू लागलो आम्ही.
अरे हा, आपण आता कांदे वाळले, कसं तुझे जायचं लावून घ्यायचं. हा पुढे इडा इडच म्हणजे वा घरा पुढं लायते का?
तिला शिकित होती मी टोंगळे कसे लावायचे. कुठं?
अरे वावरात लायते आहे
हा पण मग वावरात कसे लावावं लागते असेच का असेच का?
कशा मग तू काय उन्हाने म्हातारी झाली का?
आणि तुम्ही बाया लावून करून घेत होते, मला काय माहिती कधी मला येऊन दिलं का वावरात?
नाही हा, तुला नाही येऊ दिलं वावरात, बरोबर आहे.
मग दोन तीन बाया आपल्या त्या काय आमच्या आहे ना.
हा, तू आता एक कर, तू गेला वय, तू गेला त्या पोरीला नाही जमणार सोन बाईला.
हा अहो शिकन ती
अरे काय शिकत ती नवीन आहे, तिला काहीच नाही जमणार, ती करेल घराची घरात.
अहो करेल ना मी, शिकवा
नाही जाऊ दे, करू तिला आराम, जाऊ दे.
लावीन ती टोंगळे. अरे आणि मी काय गोडा मारलं तुमचं?
तू सगळ्या बाया तू तू- तू सासू आहे तिची, तुला करून घ्यावं लागेल.
तिला असा तिला कधी कळणार आहे, कधी लावायची?
अहो मला येऊ द्या ना. मला
आपण जर आता शिकिला तिच्या पुढं काम येईन.
ती तू बरोबर शिकल आपण मेल्यावर, जाऊ दे, त्या त्याचा परपंच बरोबर करतील ते.
काय परपंच करेन?
मग
पोरगा तिकडे कामाला आहे, सून घरातच राहती.
हा पोरगा काय एखाद्या प्रेसच्या कामाला नाही जरा, काही विमानतळावर नाही लावला आपण.
हाय ना पोल्ट्रीवर.
हा लोकांच्या पोल्ट्री कामाला आहे.
आणि मग तुम्हाला तुम्हाला भूषणच नाही.
हा मग किती देतो मा कानून पैसे आहे ना तुला, तो भूषण तो पोराचं.
हा आहेच मग.
हा झाला तो नानीच्या ओला दाबायचा होता तो.
हा का?
हा हा नाही ना, मी तुला तरी बियाणं प- पाडून.
म्हणजे पोराला व्हायला दाबायचं होतं आणि तुम्हाला काय बेल्ट व्हायचं होतं काय? हा हा चव आली त्याला बी तुम्हाला बी.
हा ना, आणि तुला
हे काय करायचं ते सांगा आता.
ए लावायचे तर लाव.
हा
हा मला लोक सांगू बाबा काम आहे
तुम्हाला कुठं जायचं? सरे पाडला का?
सर बिरा सगळं क- करून ठेवले.
मग चला मला दाखवून दे, मी लावू लागलो.
आता मी येऊ का तिकडं?
आणि मग
काय मला काय आराम करतो तिकडे नुसते सारखी पुढं पुढं जापी ती मला. अरे मी आतापर्यंत करीतच आलो ना.
मग मी संगीला घेऊन लावू का?
हा असं घे घेऊन लाव.
मी पाहते मग तिला, संगीला पाहते मी.
हा, पाय ये काय दोन कॅरेट कांदे फक्त काय,
पायल तेवढं काय पडलं असं तो काम आवरून घे मग.
हा
हा मी पाहते संगीला.
आणि आराम कर गे.
तुम्हाला काही चहा घ्या देऊ का करून?
नाही काय नको, येईल मी नंतर.
घ्या ना मग चहा घ्या.
बर पाहत.
चहा घ्या ना.
हा देतोय सासरे चहा करून, मी त्या संगीला पाहून येते आणि मग दोघे जण लावू आम्ही.
हा बर
जाऊ का मग?
हा जाय.
जा मग कुठं जायचं?
काय
काय सुनबाई?
हा
मी ना तुझ्या सासूला बाहेर भेटल्या काय पाहून येतो राहणार तुला.
बर
हा तू व्यवस्थित राह, हा आवरून घे तवर काय ते.
हो हा मला थोडं काम आवरले, दोघं गेले वावरात, त्याला आराम करते. लाईट नाही गेली चालू करायला.
हे काही वासरा जनावर चारा टाकला नाही. हं? अरे काय पोर आहे सून बाई ना, घरात गेले की घरातच होती आजी. हं? चला आता बकुळीला बाय भेटले, तिथे चालू आहे का कांदे लावायचं काम. आता मी जातो जरासं आराम करतो. चला आता
लय पोट फुगलं, लय वेळचं बाथरूमला जायचं होतं, एकदा बाथरूमला जाऊन येते, झोप बी झाली.
चला आता आराम तरी करतो. बकुळी गेली रानामध्ये, बाहेर भेटले तिला.
बाई झोपेला असेल घरात, नाही तर काहीतरी करीत असेल. चला आता घ्यावा झोपून. I I I, लई डाव लागत मला इकडे. याचं झालं त्याचं पाहायचं, लई डोक्याला ताण मावले.
बाई, इथं मामाजी. ओ मामाजी, मामाजी, माझ्या गोधडीत का घुसले?
हा. म्हणजे
माझी गोधडी ती, तुमच्या गोधडीत जाऊन झोपा ना.
अगं मी इकडे झोपत आहे.
अहो, गोधडी माझी ना पण ती.
हे काय होतंय?
मला झोपायचं होतं.
मग तिकडे झोप ना त्या रूम मध्ये, मी इकडे झोपलोय ना.
मला गोधडीशिवाय झोप नाही येतो.
या गोदडीत अच्छा, मला वाटतं पडेल होतं आतरून, मग तसंच घेतलं मी अगं.
मला ही गोधडी लई आवडती, माझी आहे, द्या इकडे.
तो ये घरात किती गोदड्या आहेत सुनबाई?
हा, तुम्ही दुसरी घ्या.
हा
अहो, ही पातळ आहे ना, सगळ्या जाड जाड आहे ते.
हाय का?
मला हीच आवडते.
मी तर कोणतीही घेतोय ग.
चाल बाई, का काय चाललं?
काय नाही, अगं झोपलं होतं आणि सुनबाई म्हणत तुम्ही मा गोदडीत काल घुसले.
हा. काय?
गोदडीत सांगा आता.
तुम्ही तिच्या गोदडीत
म्हणजे किती मोठा आरोप करू राहिली भाऊ.
का ग?
हा?
काय झालं?
अहो, मी तर झोपेल होती, नंतर मी बाथरूमला गेली, मामाजी आली तर झोपली अंगावर घेऊन, मी अंगावर घेतलं होतं. झोपेल होते, बाथरूमला गेले, बाथरूमला आली तर पाहिलं मामा माझ्या गोधडीत झोप घुसेल होते.
हं. तुम्ही तिच्या गोदडीत घुसले होते, काय बोल रहा तुम्ही?
मग आता ती ती माझी नाही गोदडीत घुसली, पण ती नव्हतीच इकडं. ती बाथरूमला कुठे जायला होती पाठीमागं.
हा, असं सांग ना मग. म्हणजे रिकाम्या गोदडीत घुसले होते ना?
हा.
काय जवळ तर नव्हते.
नाही नाही, हो, माझ्या म्हणजे माझी आवडती.
अहो, मग तुम्हाला माहिती ना, ती रोज तीच गोदडी घेती.
आणि किती पण आपल्या घरात किती गोदाड्या आहे माहिती आहे ना? मी तर कोणतीही घेतो, तुला माहिती आहे ना?
कोणती नाही घ्यायची, ती सुनाची गोदडी.
हा का?
तुम्ही तिकडे माझ्या गोदडी मरणाच्या पडेल, तिथे घुसा ना.
हा, पण तू इथे ते कुठे ठेवून आणि मला लवकर गवस तिकडे.
उठा इथून, वा तिकडे जाऊन जा.
गोदाड्या सगळ्या एकत्रच राहते. आता तू काय तिची काय मावली काय सारख्याच का काही? हा? का नाव टाकेल राहते?
अहो, ती लेकरू आहे ना, तिला कोणतं घ्यायचं घेऊ द्या.
त्या सुनबाई तर आताच पाहिजे माव आहे असं केलं. हा, अजून तर लई आयुष्य झालायचे.
शुकर अजून घरातच सांगितलं, तिला जर बाहेर सांगितलं ना, तुम्हाला बाहेर नाही निघता येत.
हा ना, कसं अवघड आहे पाहिजे ना.
तुम्ही निघा पहिले तिकडे. तिनं फक्त आता घरातच सांगितलं, बाहेर जर सांगितलं तर आपली सारी इज्जत जाईल.
हा ना.
मग तुम्ही काय करा, तिकडे घरात जाऊन जाऊ. हा, आपलं बेडरूम तिकडे आहे ना, म्हणजे तिकडं.
पाठीमागचं ना. हा, चालतोय पण मग काय करते?
आता मी तिला समजून सांगते थोडं.
असं करते का?
हा, जा तुम्ही आणि परत असं करू नका.
नाही.
आपल्या आपल्या घरात घुसा तिकडं.
चालेल, पण ते आपल्या दे ना काढून मग.
हा, तुम्ही चला, मी आले.
तर बसून राहू तिला.
हा.
हा बाय बाय बाय, तू काही तुला काही चुकीचं नको वाटून घेऊ हं. आणि त्यांना वाटलं हाय पडेल रिकामा म्हणून घुसले ते गोधडीत बाया.
हा हा.
त्यांचा काही तसा उद्देश नव्हता. हा, झोप तुला झोपायचं, मी चालले आता तिकडून.
हा, जेवण जेवण करा, स्वयंपाक करेल.
हा, चालेल.
हा.